पण आता बिचाराचं लग्नच होत नाहीये, त्याला सगळी सूट आहे. त्यांनी येडी संग लग्न केलं तरी चालन, त्यांनी येड्या संग लग्न केलं तरी नसल्यापेक्षा चला आम्हाला कपडे फाटके घालावं लागले, बिनचप्पलची शाळा, एक सिंपल पाच रुपयाचा रेनॉल्ड पेन नाही, चायना पेन तर स्वप्न होतं आमचं. कोणाकोणा स्वप्न होतं चायना पेनचं स्वप्न? किती जणांना असं वाटतं संघर्ष केल्याशिवाय पैशाची व्हॅल्यू नाही कळत. संघर्ष करा. श्रीमंताच्या पोराला चान्स नाहीये राव, आपल्या गरीबाच्या पोराला चान्स आहे आणि साला आपण संघर्ष करणार, ही तयारी पाहिजे तुमची. खरं प्रेम म्हणजे काय की तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करताय ना त्याच्या आवडीची जिंदगी जगण्यासाठी सपोर्ट करणं, त्याला म्हणतात खरं प्रेम. आपल्या आईबापांनी आपल्याला नाव घेतलं पाहिजे, आपलं आपली पत्नी म्हणली पाहिजे चला माझा नवरा पुढच्या जन्मी मला पाहिजे. नवरा म्हणला पाहिजे की हीच पत्नी मला भगवंत जर भेटली ना पुढच्या जन्मी तर मी धन्य होईल. तर आपल्याला सगळ्याला काय पाहिजे? प्रेम. आणि लहानपणी बाळ कोणावर प्रेम करतं? थोडंसं बाप खेळायला आणतो मग कोणावर, आणि नंतर पुढचं प्रेम खेळणं बिळणं असतं पोरांचं त्याच्यावर, आणि कॉलेजला गेल्यावर पोराचं पोरीवर आणि पोरीचं आरची पारशावर होतं त्यांचं, ब्लूटूथ चालू होती त्यांची, बरोबर ना? कारण की ते प्रेम भगवंतावर स्विच व्हायला पाहिजे, पण घरात आध्यात्मिक वातावरण नसल्यामुळं ते प्रेम बाहेर शोधायचा प्रयत्न करतो माणूस, पार्टनर शोधायचा प्रयत्न करतो, मग काही कळत नाहीये, हार्मोनल चेंजेस होतात. मग प्रेमाच्या पाठीमागं लोक आईबापाला धोके देऊन गपचिप गपचिप जे आईबापाने भोग घेतलेत तेच भोग घेण्यासाठी पोरं प्रयत्न करतात. येते का लक्षात? कारण की त्यांचे पण शरीर आहेत. आणि मग एकतर अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज होतं, फार मग ब्रेकअप बिकअप गोंधा गोंदी लय कुठे असतात, हाणामाऱ्या पण असतात, तो माझा आहे ती माझी, आता असं वातावरण आहे सगळं. कुठलंही नातं परमनंट आहे का? मग अशा वेळेस लोक फिरतात फक्त प्रेमाच्या पाठीमागं लागतात. मी तर म्हणतोय ऑलमोस्ट नाईन्टी एट पर्सेंट प्रेम फेल्युअर आहेत, पण ते लपवाछपी करतात, दाखवायचा प्रयत्न करतात की सक्सेसफुल आहे आम्ही, सक्सेसफुल आहेत. ठीक आहे, काय अडचण नाही, ज्याला काशी करायची प्रेम करा, नाही तर अरेंज मॅरेज करा, आम्हाला काय जाते. पण मी म्हणतोय की कुंडली मिळवली, प्रेम जरी केलं तुमचं तरी तुम्ही कुंडली, पण आता बिचाराचं लग्नच होत नाहीये, त्याला सगळी सूट आहे. त्यांनी येडी संग लग्न केलं तरी चालन, त्यांनी येड्या संग लग्न केलं तरी नसल्यापेक्षा गरम गरम नसल्यापेक्षा शिळी तर खूप हो भाकर चपाती. <laughs> येस ऑर नो? आता लग्नाचे इश्यू आहेत का नाही पोरांना? इश्यू होऊ राहिलेत, मग काय करायचं त्यांनी? मग ते कुंडली बिंडली सगळं फिनिश. पण ज्यांना पॉसिबिलिटीज आहेत, ऑप्शन आहेत, कॉन्शियसली आहेत, त्यांनी कुंडली मिळून लग्न करायला.
आणि ज्यांचे मुलं ऐकतच नाहीयेत, ज्यांचे मुलं ऐकतच नाहीयेत, अशाच एका आईचा मला फोन आला आणि म्हणले माझी मुलगी ऐका ना सर, काय करू? म्हणलं काय म्हणणं आहे? ते म्हणले त्यांचं म्हणणं लग्न करायचं. म्हणलं करून द्या ना. ओ सर, मग आम्ही दोघांची कुंडली बघितली, त्यांच्या दोघांच्या कुंडलीतले दोष, लग्न झालं तर देत होणार ते. म्हणलं मग आम्हाला वाटतंय बरं. म्हणलं तुम्ही कोण आहेत कर्मा परफॉर्म न होऊन देणाऱ्या? Who are you? त्यांची इच्छा आहे, त्यांचा तो कर्म पूर्ण होऊन द्या. मग मी म्हणलं जर तुम्ही नाही होऊन दिलं तर काय? ती पोरगी म्हणते मला लग्नच नाही करायचं. म्हणलं मग मग बरं वाटेल का? नाही, ते पण नाही जमणार. मग लग्न पण होऊन द्यायचं. मग मग त्यांना उदाहरण द्यावं लागलं कृष्णांचं की प्रत्येकाला कर्मफळ भोगायचे, प्रत्येक जीवाची इच्छा ते सर नो. त्या दोघांना भेटून जर काही एखादं ट्रान्झॅक्शन फुलफिल होणार असेल तर करून द्या. त्यांना सांगा बाळांनो तुमची कुंडली मिळत नाहीये, तुम्ही प्रेम थोडंसं बाजूला ठेवा आणि दुसऱ्या मुलीसोबत मुलासोबत लग्न करून जीवन जगा, असं आमची इच्छा आहे. पहिलं ऑप्शन. दुसरी इच्छा काय आहे? तुमच्या पद्धतीने करा, पण पुन्हा काही त्रास झाला तर याला आम्ही जबाबदार. आणि जर त्यांनी ॲग्री केलं तर त्यांची काशी करून दे त्यांना, खुश व्हायचं. तर मॅडम एकदम खुश झाल्या. सर म्हणले किती सहज सहज सांगितलं हो तुम्ही. हो म्हणलं मी न्यूट्रल आहे ना. कर्मा कॅन्सल होत नाही, कर्मफळ भोगावंच लागतं. कर्मामधून निघण्याचा पर्याय कुठला भविष्यकार, कुठले खडे, कुठलं एखादं बोकड, कुठले एखादी कंदुरी, लिंब, नारळणी भोगावंच. राम भगवंत कोणामुळे वनवासाला गेले? कैकेयीमुळं. कैकेयीने सगळे कुठाने कशासाठी गेले ते? तिच्या भरतसाठी. भरतला जेव्हा कळलं तर भरत आई म्हणाय सोडून महाराणी म्हणायला लागला. <laughs> आणि मग कैकेयी रडायला लागली ढसा ढसा. राम गेल्यावर एक दीड वर्ष लई सहन व्हायना तिला, आत्महत्येचे विचारायला लागले काही काही डोक्यात, काय केलं मी. आणि म्हणले भरत, राम तर जमिनीवर झोपतात, तू खाली तीन फुटाचं खड्डं खांदून झोपू राहिला, त्यांचा सेवक म्हणून तू राज्य करू राहिला या भारतवर्षचं. बघा ना, संपत्ती सगळा भोग घ्यायला चान्स होता का नव्हता? सगळं पृथ्वीवरचं सगळ्यात मोठं राज्य चौदा वर्ष राम भगवंत तिकून मारायचे आणि भरत इकून मारायचं, मला नको. ब्रह्मचारी जीवन होतं, समजलंय का? भगवंत रामांनी ब्रह्मचारी जीवन जगले आणि इथं लक्ष्मण ब्रह्मचारी जीवन जगत होता, त्यांच्यापेक्षा सुद्धा कठोर. आणि कैकेयी रडत आली, म्हणली ते राजवाड्यातलं जी गादी आहे ना, फुलं टाकले त्याच्यावर, पण मला काटे टोचतात, झोप येत नाही भरत, मला नाही जगायचं. तेव्हा भरतने आईला समजवलं होतं, दिव्य ज्ञान दिलं होतं आईला, महाराणी हे जे कर्म झालंय ना, ह्या जन्मी याला रडत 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 भोगून संपवा, काय माहीत ह्या जन्मी तुम्हाला मुक्ती भेटू शकते. पळून जाऊ नका याच्यापासून, भोगा, सहन करा. काय केलं पाहिजे?
अल्टरनेट ऑप्शन नाहीये. पळून नका जाऊ द्या कर्मातून. तुमच्या नावाने तो मेसेज सुटलाय ना तर तुम्हाला भोगावाच. पण मान प्रतिष्ठा याच्यामुळं पण कधी कधी मुलाचं आपण ऐकत नाही, मुलीचं ऐका ऐकत नाही. जर घरात आध्यात्मिक वातावरण असेल ना तर मुलं पण हट्ट करणार नाही, मुली पण हट्ट करणार नाही. किती जणांना वाटतं त्यांना जर हे बेस समजला तर. पण याचं जर प्रिन्सिपलच नाहीये, त्यांनी काय बघितलंय, तिचे किती लग्न झालेत बघा, डिवोर्स झाल्यावर पण लग्न होऊ राहिलेत आजकाल, होतात का नाही होत? मग हे कॉमन आहे ना. आपल्या पोरांना उदाहरणं तुम्ही कुठले देणार? काय उदाहरणं आहेत पोरांना समजवायला सांगा मला. मग कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील? किती लोकांना वाटते इश्यू येऊ राहिलेत आज घराघरात, येत आहेत का नाही येत? मग इश्यूतून निघणार कसं बाहेर? जब जिसका टाइम है उसको जाना है, येस और नो. पण आपलं काम काय आहे समजवून. म्हणून मला असं वाटतं की घरात जर कुटुंबात असे काही विषय असतील तर त्याला शॉर्ट आउट केलं जाऊन द्या. माझ्या मुलाला एक दिवस बोलवलं आणि म्हणलं, बाळा तुला करोडपती आई बाप आणि मला गरीब आई बाप का भेटले? म्हणले मम्मी पप्पा इकडे या, मागच्या जन्मी आपण लई पुण्य केलं तर डायरेक्ट करोडपती घरात जन्म. म्हणलं मी लई पाप झालं तर पप्पा तुमचं, खरं आहे ना. चला आम्हाला कपडे फाटके घालावं लागले, बिन चप्पलची शाळा, एक सिंपल पाच रुपयाचा रेनॉल्ड पेन नाही, चायना पेन तर स्वप्न होतं आमचं. कोणाकोणा स्वप्न होतं चायना पेनचं स्वप्न? इंक पेन फक्त मोठ्या बापाचे पोरच वापरायची तो. चायना रेनॉल्ड पण नव्हता भेटत, तो पण पाच का सात रुपयाला होता त्यावेळेस. कितीला? फक्त मोठेच वापरायचे ते जरा. आणि चप्पल पण पॅरेगॉन लाखाने असायची माहिती ना, आपलं डुप्लिकेट आणायचे बाजारातून पंधरा रुपयाची, आणि आपली ती टाच घासून जायची. कोणाकोणाची घासलेली आहे <laughs> नंतर कळायचं आईबापाने उल्लू बनवून टाकले आपल्याला. <laughs> आता चार चार पाच पाच हजाराचे चपला घालतोय, मॅटर तो नाहीये. आता पोरं घालतात ना सहसा, त्यांना व्हॅल्यूच कळत नाहीये. किती जणांना असं वाटतं संघर्ष केल्याशिवाय पैशाची व्हॅल्यू नाही कळत. संघर्ष करा. श्रीमंताच्या पोराला चान्स नाहीये राव, आपल्या गरीबाच्या पोराला चान्स आहे आणि साला आपण संघर्ष करणार, ही तयारी पाहिजे तुमची. संघर्ष. माझ्या पोराला नाही ना चान्स संघर्ष करायला, जो मला भेटलाय तो आहे का? मग त्याला काही व्हॅल्यू नाही कळत. त्याला हजार आणि दोन हजार पाच हजार काही वाटतं का? काही नाही वाटत. पण म्हणलं तो या बापाला लई मोठे वाटत होते पैसे. <laughs> आता ठीक आहे ना, मग आता कसं काय श्रीमंत आली? तो म्हणला रात्र संपून दिवस उजडलाय, नीट काशी करा नाही तर पुन्हा रात्र होत असती. म्हणलं मागच्या जन्मीच्या पुण्यामुळे तू माझ्या पोटी जन्माला आलाय, पुढच्या जन्मी येडा बाप भेटन, लई फटकेन तुला, धुईन तुला, लई भिकारी जन्माला, तू पण नीट काशी कर. हो, बायकोला पण क्लिअर सांगितलंय, मागच्या जन्मात लई पुण्यकर्म होतं म्हणून एवढा भारी नवरा भेटलाय तुला. ती म्हणले तुमचं पण लई पुण्य होतं म्हणून लक्ष्मी स्वरूपात आले मी तुझ्या घरी.
नीट काशी कर म्हणलं नाही तर पुढच्या जन्मी एखादा येडा नवरा भेटन. ती म्हणले तुम्ही पण नीट करा. आता मला सांगा, एकमेकापासून लपवायची काही गरज आहे का? कोणाला वाच करायची काही गरज आहे का? हे जेव्हा घरी ज्ञान देताना ना तुम्ही बायकोचा मोबाईल चेक करणार, ना नवऱ्याचा करणार, ना पोरांचा करणार. ही प्युअरिटी नॉलेजची गरज आहे. पण आज दडपणाखाली येत घराघरात आहे ना, शरीर तुमचं आहे हो, पण हृदय दुसरीकडेच पळतंय. त्या नवऱ्याचं आणि त्या बायकोचं, त्या पोरांचं. त्या शरीराला पिंजऱ्यात कैद करतात, पण त्या हृदयाला पिंजऱ्यात कैद करू शकत नाही. काय वाटतं तुम्हाला? आणि प्रेमाला आझादी पाहिजे. काय वाटतं? प्रेमाला आझादी पाहिजे. त्या आझादीमध्ये जर ते तुम्हाला चूज करू राहिले तर तरी ते प्रेम आहे खरं, हायर लेवलचं. ती आझादी फार गरजेची आहे. जगून द्या एकमेकाला, जगा सगळेजण. ह्या वेळी जर तुम्ही राहायला लागले तर मला वाटतं घरातल्या लय अडचणी दूर करू शकतो आपण. काय वाटतं? थोडंसं अवघड आहे पण आहे ना. खरं प्रेम म्हणजे काय की तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करताय ना त्याच्या आवडीची जिंदगी जगण्यासाठी सपोर्ट करणं, त्याला म्हणतात खरं प्रेम. पण आज असं नाहीये. आज फक्त अधिकार गाजवला जातोय. काय गाजवला जातोय? जर तुमच्या घरामध्ये तुमच्या सगळ्यात जवळचं व्यक्ती कोण आहे? सगळ्यात अगोदर तर तुमचं मन आहे, तुमची बुद्धी आहे, मग तुमचं शरीर आहे, मग ज्यांनी शरीर दिलं ते आईबाप आहेत, आणि मग ती बायको आहे, आणि मग दोघं मिळून जे जन्माला घातले ते पोट्टे आहेत. Yes or no? मला सांगा, आज आपल्या परिवारामध्ये समाजकार्य, समाजात काही मोठा धिंगाणा घालण्याच्या अगोदर पहिलं आपण आपल्या परिवारासाठी खुशी देऊ शकलो पाहिजे. काय वाटतं? सगळ्यात जवळची माझी कोण आहे? आईवडिलानंतर माझी बायको आहे, आणि बायकोसाठी नवरा आहे. बायकोचे कर्म वेगळे, नवऱ्याचे कर्म, आईबापाचे कर्म, पोरांचे कर्म, आणि सगळे कर्म जेव्हा एकत्र त्या कॅसेट चालू होतील ना तर खरखर खरखर आवाज येतो सगळा, आणि मग लय गडबड व्हायला लागते. म्हणून घरामध्ये सेंटरला भगवंताला ठेवा. सगळेजण सगळ्या सिच्युएशन मध्ये ऍक्सेप्ट करतील आणि जीवनामध्ये न चुकता राईट डिसिजन घेऊन जीवन जगतील. मला असं वाटतं. मी रूट मूळ सांगू राहिलोय बरं का तुम्हाला, मूळ फार इम्पॉर्टंट आहे. माहीत नाही माझ्या पत्नीचा स्वभाव कसा आहे, तिचे कर्म काय आहे, तिची इच्छा काय आहेत, काय माहिती आहे मला. आली ना ते जीवन जगायला, जगून दिलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? हा माझा नवरा आहे ना, जगून द्या ना त्याला, त्याच्या पण इच्छा आहेत, त्याचं पण जीवन आहे, तो पण आलाय कुठून कसं कोणी आपल्याला भेटवलं. Yes or no? ह्या जीवनात लोक असे दडपणाखाली नाही जगले पाहिजेत. हे करू नका, ते करू नका, असं करू नका, तसं करू नका, हे तर कळणं गरजेचं आहे. चांगलं वाईट हे सांगणं गरजेचं, पण तुम्ही कुठल्या बेसला पकडून सांगताय ना, हा लय महत्वाचा पाठ आहे. एव्हिडन्स पाहिजे त्यांना. काय वाटतं तुम्हाला?
आणि मी तर म्हणतोय आपल्या घरामध्ये ना आपल्या आईबापांनी आपल्याला नाव घेतलं पाहिजे. आपलं आपली पत्नी म्हणली पाहिजे, चला माझा नवरा पुढच्या जन्मी मला पाहिजे. नवरा म्हणला पाहिजे की हीच पत्नी मला भगवंत जर भेटली ना पुढच्या जन्मी तर मी धन्य होईल. ते पोरं म्हणले पाहिजे की चला हेच आईबाप पुढच्या जन्मी आपल्याला पाहिजेत. काय वाटतं? चला असं जीवन जगून दाखवा ना. समाजकार्य पहिलं घरून सुरू होतं. कुठून सुरू होतं? नाही तर निघलाय हा समाजकार्य करायला आणि घरी नुसतं भांडण आहे. हा सगळ्यात मोर्चात पुढे आणि घरात त्याचं रोज क्वार्टर घेऊन येतो, अय वाढ जेवायला, मी लय थकून आलोय मोर्चातून. कुठला मोर्चा घेऊन चाललाय आता? हा, सोशल वर्क तर सगळ्यालाच करायचंय. पहिली मदत घरच्याला केली पाहिजे. काय वाटतं? लव आणि अरेंज मॅरेजचा विषय होता. इथं दोघं एकत्र येतात, अरेंज किंवा लव करा. मी म्हणत नाही लव करा किंवा अरेंज करा, नाही तर काही लोक जिथं प्रेम करणार सर तर म्हणतात लव्ह मॅरेज करू नका. मी असं बोललोय का? मी मी जे बोलतो ना त्याला मी जबाबदार आहे. तुम्ही काय समजता याला माझी जबाबदारी? काही काशी करा, काय घेणं देणं नाहीये, पण तुम्हाला ते भोगावं लागन. मग दोघं मिळून लग्न करतील. लग्न झाल्यानंतर प्रेमामुळे एक दोन जन्माला येतील. नंतर त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न, त्यांचा संसार लाईनला लागतील. आता हे दोघं झाले म्हातारा आणि म्हातारी. आता काय राहिलं? सहाला सूर्य मावळायचा होता, आता साडेचार पाच वाजलेत. पोरं गेले त्यांच्या त्यांच्या गावाला, त्यांच्या त्यांच्या कामाला, कारण की त्यांना इंग्लिश मिडियमला शिकवलं, हाय फाय लाईफ दिली, एज्युकेशन दिलं. तो आता त्याच्या बायकोला घेऊन कोणी स्वित्झर्लंडला, लंडनला बंगला घेतलाय, रिसॉर्ट, त्याची बी एम डब्ल्यू मर्सिडीज गाडी आहे त्याच्याकडे. आणि आता हे म्हातारा म्हातारी यांचे पाय, यांचं डोकं दाबायसाठी पोरं नाही आहेत. काय वाटतं तुम्हाला? मग आता इथं शरीर थकलंय तरी पण म्हातारा म्हातारीला काय म्हणतो, ऐक ना, I love you. शरीर थकलंय पण मनात जे भोग घेतले ते इंद्रिय जे आहेत त्याचे इम्प्रेशन आहेत का नाही मनात? शरीर थकलंय, शरीर नाही करू शकत, खाऊ नाही शकत, दात नाही आहेत, अन्नपचन होत नाहीये, पण मन म्हणतंय मला पाहिजे. काय घेणं देणं नाही मनाला. येस ऑर नो? तुमची हालत आहे किंवा त्यावेळेस जो भयानक पेन सांगितलाय ना तो लय डेंजर पेन आहे. म्हणून जीवनामध्ये जे ज्या टायमिंगला ज्या ज्या गोष्टी करायच्या, ज्या ज्या सोडायच्या तेव्हा सोडल्याच. आणि सगळेजण लाईफमध्ये जाणार आहेत. जाणार का नाही जाणार? आता म्हातारपणी भगवंताचं नाव येईल. जिंदगीभर मॉडर्न लाईफ जगलात, जिंदगीभर मजा केली आहे, मनाला खाऊ पिऊ घालू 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 मनाला फार हायर लेवलला नेलंय. तर आता मन एक क्षण सुद्धा बेजी राहू शकत नाही, एमटी राहू शकत नाही. त्याला काही ना काही बेजी करावं लागेल का नाही करावं लागेल? आता भगवंताचं नाव निघणार आहे का?
चाळीस पन्नास वर्ष ज्या अग्नीमध्ये तूप टाकू टाकू तिला वाढवलंय साठ सत्तर वर्ष, ती आता एक दोन चम्मचनी विझणार आहे का? मग कृष्ण सांगतात, इच्छा पूर्ण केल्यामुळे कमी नाही होत, ती आणखीन वाढ. सिगरेट पिल्यामुळे इच्छा कमी नाही होत, ती आणखीन. ड्रिंक केल्यामुळे इच्छा कमी नाही होत, त्या खाऊन घेऊ आपण, त्याने आणखीन इच्छा वाढतात. मग मला सांगायचं काय, अशाची इच्छा पूर्ण करा की ज्या इच्छा तुम्हाला भविष्यात त्रास देणार नाही. कारण की एका लेवल नंतर हे शरीर त्याचा भोग घेऊ शकत नाही, मग कॉम्प्लिकेशन. मग म्हातारा एका डेटला मरणार आणि म्हातारी, आणि तिथं कोण असतं त्यांच्याकडे? झुरळण, उंदरण, कुत्रं कोण असतं संरक्षणाला? मग विठ्ठल भगवंत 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 भगवंत, देव देव देव, रामकृष्ण हरी, मग चालू होतं. भगवंताला फुल कोणतं वाहतात तुम्ही? सुकलेलं वाटत का ताजं तवानं वाहतात? हे तर बघ सुकलंय पार, पार रस निघून गेला यांचा. आणि मग म्हणतात आता हरिराम करूया. बापान ठेवलंय हरिनाम तो आहे, आता निघा आता तू. फार जुनं बिनं झालं शरीर, फार वास यायला लागला, सरा दात पडलेत, फार आता सगळे कोण उठ राहायला चार ठिकाणी मोडतोय तुझं अंग, आणि आता तू भगवंत बनणार आहे. एवढे सोपे वाटले का भगवंत अचीव करायला? आता या भौतिक शक्तीमधून काही अचीव करण्याची ताकद राहिली नाही म्हणून भगवंत. <laughs> समजतंय का? आता काही ताकद राहिली नाही ना स्वप्न बघायची, ती गाडी घेऊन फिरायची, म्हणून भगवंत आठवायले. हे मनुष्य जीवन कॉन्शियसली जगण्यासाठी दिलंय. म्हणून मला असं वाटतं पूर्ण जिंदगीभर पैसे कमवायचे नाही नका लागू, पाच सात वर्षात, सात आठ दहा वर्षात पैसे कमवून झाले पाहिजे मोकळे. आहे ना पॉसिबल? कशाला पंगा घेता आयुष्यभर? जर तुम्ही म्हातारपणी येत आणि महिन्याला दहा बारा लाख असतील तर पैसे असेल तर सगळं शरीराचे दुखणे पण कमी राहतील. काय वाटतं तुम्हाला? हाय फाय ट्रीटमेंट घेऊ शकतो आपण. काय वाटतं? पोर नाही ना अंग दुखायला डायरेक्ट वीस हजाराची मशीन मागवायची, मसांजर असं वाटतं, ठाट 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 बॉडी एकदम क्लिअर. <laughs> पैसे असले तर तुम्ही सगळे कम्फर्ट जिंदगी जगू शकतात, सगळ्या गोष्टी नोकर जागा ठेवू शकतात. पण जर अशी कॉन्शियसली जिंदगी नाही जगले तर मग कॉम्प्लिकेशन येणार, मग प्रॉब्लेम्स येणार.